मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. नाशिक महानगरपालिकेचा सध्याचा प्रभाग क्रमांक दहा नव्या पद्धतीने कसा होऊ शकतो, चला पाहूया. मित्रांनो, कालपासून सन्मान न्यूजने आदर्श प्रभाग रचना कशी असावी याविषयी विवेचन सुरू केले आहे. विशेष म्हणजे संपूर्ण सातपूरकरांचा, याशिवाय सातपूर बाहेर राहणाऱ्या सन्मान मित्रांचाही प्रचंड प्रतिसाद या उपक्रमाला लाभला आहे. अधिकाऱ्यांची अनास्था, राजकीय पुढाऱ्यांचा हस्तक्षेप यामुळे दोन हजार सतरामध्ये प्रभागांची मोडतोड झाली अशी सामान्य नागरिकांची भावना आहे. मात्र प्रभाग क्रमांक दहा नव्या रचनेमध्ये कसा असू शकतो ते पाहूया. कारण दोन हजार सतराच्या नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक दहाची रचना उमेदवारांना प्रचारासाठी दमछाक करणारी ठरली, तर नगरसेवकांना मोठ्या क्षेत्रफळामुळे सर्व प्रभागात सर्वच भागात विकासाबाबत लक्ष देता आले नाही. काल आपण पिंपळगाव बहुला ते बारदान फाटा अशी अपेक्षित अशी प्रभाग रचना पाहिली. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहाची रचना कशी होती? पिंपळगाव बहुला गावठाण परिसर, मळे विभाग, विश्वासनगर, प्रगती विद्यालय, नागरे चौक, राधाकृष्णनगर, छत्रपती संभाजीनगर, पवार संकुल, वास्तुनगर, राज्य कर्मचारी वसाहत, जाधव संकुल, सावरकर नगर, रामनगर, निळकंठेश्वर नगर, लाहोटी नगर, संदीप नगर, मौले हॉल परिसर ते सातपूर कॉलनीतील वीस हजार वसाहत, समतानगर आणि थेट विनायक संकुल असा परिसर होता. खरं तर प्रभाग क्रमांक दहाला त्र्यंबक रोडच्या पलीकडे असलेला विनायक संकुल का जोडले याचे उत्तर गेल्या आठ वर्षांमध्ये अजूनही मिळालेले नाही. सध्याचा प्रभाग क्रमांक दहा नव्या पद्धतीने कसा होऊ शकतो, चला पाहूया. हे पहा, समृद्धनगर अमृत गार्डन चौकापासून ते अंबिका स्वीट घेऊन पोलीस चौकी, त्यानंतर महेंद्राची भिंत आणि त्यानंतर संपूर्ण राज्य कर्मचारी वसाहत, त्यानंतर जाधव संकुलचा परिसर, अशोकनगर, कातकाडे नगर, सावरकर नगर, गणपती मंदिर, निळकंठेश्वर नगर, रामनगर, लाहोटी नगर, संदीप नगर, त्र्यंबक रोडच्या अलीकडे पपया नर्सरी, समता नगर, नवीन म्हाडा इमारती ते M I D C colony आणि संपूर्ण आठशे तीस वसाहत, संपूर्ण वीस हजार वसाहत, श्रीकृष्णनगर, समतानगर, जुनी सातपूर कॉलनी, छत्रपती शिवाजी विद्यालय, सप्तशृंगी देवी मंदिर परिसर, पत्र्याच्या बैठ्या चाळी, जुन्या तीन मजली आठ इमारती असा परिसर ते थेट बळवंतनगर, दक्षिणमुखी साईबाबा मंदिर असा परिसर नव्या रचनेमध्ये समाविष्ट होऊ शकतो. तर नाशिक महानगरपालिका आणि निवडणूक आयोगाने अशा पद्धतीने प्रभाग केल्यास मतदारांना सोपे होईल, उमेदवारांना प्रचाराला सोपे होईल आणि प्रभागाच्या विकासालाही चांगल्या पद्धतीने गती मिळू शकेल. आपल्याला काय वाटते?
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.